किन्ही एकोडी शेत शिवारात वाघाच्या एका व्यक्तीवर हल्ला, व्यक्ती जखमी, आर्थिक मदतीची वंचित बहुजन आघाडीची मागणी. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा साकोली तालुक्यातील किन्नी येथील रहिवासी बिरजलाल शेगो हरणखेडे, वय सत्तेचाळीस वर्षे, हा व्यक्ती शेतामध्ये धानाचे पीक बघण्याकरिता एक वाजता शेतामध्ये गेला असता दुपारी दोन वाजता तिकडून वाघाने त्याच्यावर झडप घातली व त्याच्या पायाला, उजव्या हाताला आणि डाव्या हाताला जखमी केले. खूप ओरडल्यामुळे वाघ पळून गेला. नंतर त्याला उपजिल्हा रुग्णालयात साकोलीमध्ये आणण्यात आले. येऊन त्यांचा पंचनामा करण्यात आला. जखमी व्यवस्थेत असताना माजी सभापती गणेश आदे व वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव डीजी रंगारी यांनी त्यांना त्या ठिकाणी भेट देऊन जखमी अवस्थेत असलेले बिरजलाल हरणखडे यांना शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे. याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यावे अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे व त्या ठिकाणी वाघाचा बंदोबस्त करण्यात यावा, कारण आतापर्यंत वाघ हा प्राण्यांवर हल्ला करत होता, परंतु यावेळेस मात्र त्यांनी मानव प्राण्यावर हल्ला करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे त्याचे बंदोबस्त करणे हे आवश्यक आहे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे डीजी रंगारी यांनी केलेली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.